मागच्या अध्यायामध्ये त्या चंद्रगिरी गावामध्ये सरोदल सर्वोपदयाल सरस्वती यांना जे मूलबाळ नव्हतं त्यासाठी मच्छिंद्राने कृपा करून त्यांना जे भस्म दिलेलं होतं त्या भस्माचा अविश्वास त्या सरस्वतीबाईच्या मनात तयार झाल्यामुळे तिने ते भस्म उकिरड्यात टाकून दिलं. म्हणजे चैतन्यमयी आणि तेजस्वी साधूने दिलेला प्रसाद हा उकिरड्यावर टाकणे म्हणजे उकिरड्यावर आपण काय नेऊन टाकतो? केर, कचरा, निरुपद्रवी वस्तू ज्या आहेत त्या आपण उकिरड्यावर नेऊन टाकतो. निरुपद्रवी वस्तूंचा बाबतीत जी भीती निर्माण केली गेली ती सामाजिक चिंतनातूनच झाली ना, चर्चेतून झाली. म्हणजे त्या बाईची विश्वासार्हता कमी झाली. आणि बाकीच्या स्त्रिया जेव्हा म्हणायला लागल्या ना की हे लोक असे असतात, कानफडे लोक असे असतात, यांना कुत्र्याचं मांजर बनवता येते, जी भीती निर्माण करून दिली, न जाणो बुवा आपल्याला हा मांजर बनवून बरोबर नेतो काय म्हणून ते भस्म टाकून दिलं गेलं. हा विश्वास जो तयार झाला या अविश्वासामुळे त्या स्त्रीचं स्वतःचं नैसर्गिक नुकसान झालं. मच्छिंद्रनाथाला या गोष्टीची कल्पनाच नाही. तिने उखाड्यावर टाकलं की काय, भिक्षा घेतल्यानंतर आपण साधू आशीर्वाद देत असतो, म्हणजे एखाद्या साधूचं आपण दर्शन घेतलं, त्याला दक्षिणा दिली तर तो आशीर्वाद देतो. तसं मच्छिंद्रनाथाने आशीर्वाद रूपाने दिलेलं भस्म हे तिचा वंश वेल वाढवण्यासाठी कामाला येणार होतं, पण तिच्यावरची विश्वासार्हता त्याची कमी झाल्यामुळं तिचं नुकसान झालं आणि मच्छिंद्रनाथ पुढच्या प्रवासाला निघून गेले. हा पुढे प्रवास करत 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 मच्छिंद्रनाथ म्हणजे नाथांचं पर्यटन आणि भ्रमण हे इतकं होतं की त्या पर्यटनाने भ्रमणामुळे त्यांना चराचर सृष्टीवर जे जे काही आहे, पर्वत, नद्या, नाले, डोंगर, त्याच्यानंतर तिथं असलेली दैवतं, वेगवेगळ्या प्रांतात फिरत असताना वेगवेगळे माणसं, त्यांच्या भाषा, त्यांच्या वेशभूषा, त्यांच्या धार्मिक करी कल्पना, परिकल्पना या सगळ्यांचा अभ्यास या नाथांचा होत जायचा. म्हणून भ्रमण हा नाथांचं सगळ्यात जास्त ज्ञानसंवर्धनाचं कारण. आज आपल्याकडे वारी आपण काढतो, पंढरपूरची वारी असू द्या, निवृत्तीनाथाची वारी असू द्या, आळंदीची वारी असू द्या, पुणतांब्याची वारी असू द्या, वाऱ्या आपण कशासाठी करतो? आपल्याला घरात करमत नाही म्हणून आपण वारीला जातो का? की आपण एकदम खूपच वारकरी झालो, आध्यात्मिक झालो म्हणून वारीला जातो का? परंपरा या वारीच्या एवढ्यासाठी आलेल्या आहेत का ज्या भगवंताबद्दलचा दृढ भाव आपल्या मनात निर्माण होतो त्याच्या चरणावर लीन होण्यासाठी आपण आपला देह हा कायिक, वाचिक, मानसिक तपाद्वारे घेऊन जायचा, ही त्या वारीची संकल्पना आहे. आणि अशा संकल्पनेच्या माध्यमातून वारी करत असताना रस्त्याने जाताना कितीतरी किलोमीटर आपण प्रवास करतो. पंढरपूरचा तीनशे, साडेतीनशे, चारशे किलोमीटरचा जो प्रवास होतो त्या प्रवासामध्ये आपल्याला रस्त्याने जाताना वेगवेगळे पीक पद्धती दिसते, लोकांचं राहणीमान दिसतं, घरदारं दिसतात, त्यांची भाषा बोली, त्यांचा आहार विहार आणि याचा सगळा अभ्यास त्या वारीच्या माध्यमातून होत असतो. तसं नाथ जे वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून भ्रमण करत असतात ना, हे भ्रमण हे त्यांच्या दिलेल्या जो त्यांचा अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या वृद्धीचा आणि नव्यानं ज्ञानप्राप्तीचा तो एक भाग आहे. म्हणून असे मच्छिंद्रनाथ फिरत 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 त्या रामेश्वराकडे येतात आणि रामेश्वरला आल्यानंतर तिथं ते समुद्राचं स्नान करतात. समुद्राचं स्नान केल्यानंतर त्यांना आकाशात खूप असे ढग दिसायला लागतात की त्यांना असं वाटतं की आता याप्रमा यामध्ये पावसाचं वातावरण दिसतंय, पाऊस येण्याची शक्यता दिसते. म्हणून तिथं बघतात तर पावसाच्या वातावरणामध्ये एक वानर त्या ठिकाणी आपलं घर बांधायचा प्रयत्न करत असतो. मच्छिंद्रनाथ त्याच्याकडे बघतच राहतात की हे वानर आता एवढं पावसाचं वातावरण झालं आणि आता आता याला घर बांधायचं सुचतंय का? म्हणजे तहान लागल्यावर विहीर खोदणं हा प्रकार जसा होतो किंवा आग लागल्यावर विहीर खोदणं हा प्रकार जसा होतो, तसं पाऊस आता फार डोक्यावर आलाय आणि मग हा घर बांधायला सुरुवात करतोय, म्हणजे हा कसा निवारा घेणार पावसापासून स्वतःचा? मच्छिंद्रनाथ त्याचा विचार करतात आणि विचार केल्यानंतर मच्छिंद्रनाथांना काही गोष्टीचा प्रश्न पडतो का असं का बरं हे प्राणी वागत असतात, इतर वेळेस मजा म्हणून आनंदाने इकडे तिकडे उड्या मारत असतात. खरं तर तो दृष्टांत आम्हाला हे सांगतो की आमच्या तरुणपणामध्ये सुद्धा आम्ही काय केलं पाहिजे. तरुणपणामध्ये आम्ही कारण नसताना इकडे तिकडे उड्या मारत असतो आणि पाऊस आल्यानंतर घर बांधतो, म्हणजे काय का संकट आल्यानंतर मग आम्हाला कळायला लागतं कारण याला काय केलं पाहिजे. खरं तर मच्छिंद्रनाथ त्या गोष्टीचं मोठं कुतूहल वाटतं आणि कुतूहल वाटल्यानंतर ते वानर जे आहेत ते मच्छिंद्रनाथ त्याला विचारतात का का रे पाऊस पडायला लागल्यानंतर तू हे करायला लागला, एवढा वेळ कुठे होता? तर ते वानर जे होतं ते मा वानर रूपातले हनुमंतराय होते. ते वानर म्हटले, अहो तपस्वी महाराज, तुम्ही खूप मोठे ज्ञानी आणि चतुर आहे म्हणे, तुमचं नाव काय जरा मला सांगाल का? ते म्हटले, माझं नाव मच्छिंद्रनाथ, मी जती आहे, म्हणजे यती आहे. म्हणजे जती म्हणजे नेमकं काय होतं त्याने विचारलं, तुम्ही जती यती म्हणजे नेमकं काय? कारण आतापर्यंत हनुमंत जती हे ऐकलेलं होतं आणि हा हे कोण जती होतं? ते म्हटलं बा ज्याच्या अंगी योग शक्ती शक्ती असते, योगाद्वारे जो शरीर नियंत्रित करून योगशक्तीच्या द्वारे परमात्मा स्वरूप होण्याचा जो प्रयत्न करतो ना, त्याला जती यती असं म्हटलं जातं. म्हणून मला जती म्हणतात, जती मच्छिंद्र असं म्हटलं जातं. त्या त्याला असं वाटलं की अरे तो हनुमंतराय म्हटले, अरे वा, असं असं नाही, हा कोण दुसरा जती? मी तर ऐकलं आहे की हनुमंत हाच एक यती आहे आणि अशी ख्याती एवढी असताना सुद्धा तुम्ही हा त्या शक्तीचा एक हजारावा सुद्धा भाग लाभलेला नसेल तर तुमच्याकडे जे काही असेल खरंच जती यतीच्या द्वारे जर तुम्ही काही अशी शक्ती संपादन केलेली असेल तर ती मला दाखवा.
मच्छिंद्रनाथाला वाटलं हे आपल्याला आव्हान आहे का परीक्षा आहे, काही कळत नाही. म्हणून त्याने त्या दाखवायचंच असेल तर त्यासाठी सामना झाला पाहिजे म्हणून हनुमंतराय त्या रामेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या एका पर्वताच्या पलीकडे जातात. आणि पलीकडे गेल्यानंतर ते काय करतात की एक भला असा मोठा दगड उचलतात आणि त्या पर्वताच्या मागच्या बाजूनं तिकडं पुढं फेकतात. मच्छिंद्राला काही कल्पना नाही ना, मच्छिंद्रनाथ आपले उभे आहेत, पण तिकडनं काहीतरी आवाज येतो, पर्वत येतोय. बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येतं का अरे जती आणि यती म्हणजे काय, तुमच्याकडं काय हे दाखवा, हे जे यांनी विचारलं हा आपली परीक्षा बघत असावा, किंबहुना कोणी आपल्याला माहीत नाही, पण हा जर अशा पद्धतीचं आपलं संकट आणत असेल तर हम भी दत्तात्रय के चेले है, गुरु की शक्ती मेरी भक्ती, चलो मंत्र ईश्वरी वाचा, असं म्हणून ते स्वतःजवळ असलेलं भस्म गुरुमंत्राने सिद्ध करतात. आणि सिद्ध केल्यानंतर ते ते जे पर्वत तिकडून फेकलेले असतात त्या पर्वताकडे ते भस्म टाकतात की स्थिर राह, आहे तिथं स्थिर राह. असं तिकडनं ते जेवढे जेवढे मोठमोठे डोंगर दगड फेकून मारायचे ना, ते सगळे इकडे दत्तात्रयाने गुरुच्या शक्तीमुळे, गुरुने जे ज्ञान प्राप्त करून दिलं, ज्या प्रकारची विद्या गुरुमुळे आपल्याला प्राप्त झाली त्या विद्येचं स्मरण करून दत्त मच्छिंद्रनाथांनी त्या पर्वतांना स्थिर केलं. ते स्वतःच्या अंगावर येऊ नाही दिले. आणि न आल्यामुळं काय झालं का, मग तिकडनं हनुमंतराय आपण एवढे दगड फेकून मारलेत, याला लागले असतील, याचं डोकं फुटलं असेल, किंबहुना हा या दगडाखाली दाबला गेला का काय, म्हणून तिकडून आले ते वानर रूपात असले हनुमंतराय बघायला आले, त्यांनी पाहिलं अरे हे हे सगळे पर्वत डोंगर दगड तर वर हवेतच लटकलेले आहेत. हे लटकल्यानंतर मग त्याला असं वाटलं की अरे याच्याकडे काहीतरी आहे, म्हणजे आपल्याला याला अजून नामोहरण कसं करता येईल, म्हणजे याला आपल्याला शरण आणायचं आहे, यासाठी काय केलं पाहिजे. म्हणून हनुमंतराय एक बलाढ्य पर्वत उचलतो आणि अशी हवेत उंच उडी घेऊन त्याच्या अंगावर येणार, तर मच्छिंद्रनाथ त्याला तिथंच थांबवतात. आज आपण गावोगाव मंदिरांमध्ये जे आपल्याला दिसतात ना हनुमंतरायाच्या हातात दगड आहे, तो दगड म्हणजे पर्वत आहेत, ज्या पर्वतावरच्या सुंदर अशा वनस्पती घेऊन लक्ष्मणाला जी मूर्छा आली होती त्यासाठी ते घेऊन येतात. अशा अवस्थेमध्ये हनुमंतराय तिथं त्या आकाशामध्ये तसेच थांबल्या थांबल्यानंतर त्या पर्वताचं ओझं त्यांना सहन होईना. आणि मग त्यांनी त्यांच्या गुरुचा, हनुमंतरायांचे गुरु प्रभू श्रीरामचंद्र, पती श्रीरामचंद्रांचा धावा केला की प्रभू रामचंद्र तुम्ही माझ्या मदतीला या, मी जे परीक्षा घेतलेली होती ती परीक्षा माझ्या काही कामासाठी घेतलेली होती, पण त्या परीक्षेच्या माध्यमातून हा अमोघ शक्ती असलेला कोणी जती आहेत मच्छिंद्रनाथ, त्यांनी मला असं असं अडचणीत आणलेलं आहे. या प्रकारात होतं काय की मग प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी अवतीर्ण होतात आणि अवतीर्ण झालेले प्रभू रामचंद्र त्याला सांगतात का रे हनुमंतराया, तू ज्याला अडवून विचारले उगीच विचारले, ते नाथ संप्रदायाचा वारसा ज्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन भगवान श्रीकृष्णांच्या सूचनेनुसार धर्माचं अधिष्ठान ठेवण्यासाठी जे काम सुरू केलेले आहेत ना, ते नाथ संप्रदायाचे आध्वर्यू मच्छिंद्रनाथ आहेत. आणि ते तीर्थयात्रा करतायत. त्यांची तपस साधना झाल्यानंतर, ज्ञानसंवर्धन केल्यानंतर ते सगळी तीर्थयात्रा करतायत. आणि त्या तीर्थयात्रेत ते रामेश्वरास आले. त्यावेळेस तू त्यांच्याशी जे वर्तन केलं ते परीक्षा आणि आव्हानात्मक झाल्यामुळं आपण मिळवलेल्या ज्ञानाची परीक्षा देण्यासाठी वर्षभर केलेल्या ज्ञानाचा पेपर परीक्षेच्या फायनल दिव दिवशी द्यावा लागतो, तशा पद्धतीनं ही परीक्षा झाली. आणि या परीक्षेमध्ये ते आता उत्तीर्ण झालेले असल्यामुळे दत्ता प्रभुरामचंद्र मच्छिंद्रनाथांना म्हणतात की हा हनुमंत आहेत, माझा परम भक्त आहे, यांनी आपली ही परीक्षा घेतलेली असल्यामुळे आपण त्याला अभय द्या आणि मैत्री करा त्याच्याशी. म्हणून ते त्याला खाली घेतात आणि मच्छिंद्रनाथ मारुतीला विचारतात का अशी शंका तुमच्या मनात का आली? ते म्हटले असं शंकेचं नाही. कसं असतं की मार्तंड पर्वतावर हनुमंतराय तुम्ही तर त्या ठिकाणी होताच. मी जेव्हा अतिपरिश्रम करून त्या गोदावरीतून जल आणून म मार्तंड पर्वताच्या अश्वत्थ वृक्षावर टाकत होतो, तर प्रत्येक देवतांचे जे आशीर्वाद घेतलेले आहेत मी त्यामध्ये तुमचा पण मला आशीर्वाद मिळालेला होता. पण आज इथं वानर रूपामध्ये येऊन मला माझी अडवणूक करून माझी यती आणि जतीमधली शक्ती तपासण्याचं कारण आपण काय? तर ते म्हटले कसं असतं का आम्ही त्यावेळेस तुला आशीर्वाद दिला इथपर्यंत बरोबर आहे, साबरी विद्येचं कवित्व तू केलं हेही बरोबर आहे, ज्या ज्या काव्यामध्ये आमची नावं येतील त्या नाव आलं की आम्ही तुला मदत करायची हाय आम्ही तुला शब्द दिले, पण परिणाम काय झाला की हे सगळं होत असताना माझं तुझ्याशी काम अटकलेलं आहे बाबा. म्हणजे मा मला अत्यंत गरज आहे तुझ्याशी, तुझ्याबरोबर मला महत्त्वाचं काम असतं, मग ते काम मला निपटवणं गरजेचं आहे, म्हणून मी ही तुझी परीक्षा घेतली का ज्याद्वारे तू माझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होशील. ते म्हटले असं काय परीक्षा घेतलेली माझ्या काही लक्षात आलं नाही. ते म्हटले का अडचण अशी झाली मला का प्रभुरामचंद्रांचं सीता रावणाने जे हरण केलेलं होतं, सीतेचं रावणाचा वधानंतर सीतेला प्रभुरामचंद्र घेऊन अयोध्येकडे आले. सर्वांनी केलेल्या परिश्रमाचं चीज म्हणून प्रभुरामचंद्रांनी सर्वांचे माता सीतेचं सगळ्यांनी सत्कार केले. आणि ते सत्कारानंतर सगळ्यात शेवटी माझा सत्कार करत असताना माता सीता मला म्हणाले की हनुमंता तू खूप काम केलेलं आहेस, खरं म्हणजे तुझ्या कामाचं कसं मोल करावं हेच आम्हाला कळत नाही, इतकं भव्य आणि दिव्य कार्य तुझ्या हातून या सगळ्या प्रसंगात घडलेलं आहे आणि म्हणून मी तुला माझा पुत्र असं सं संबोधन केलं की असं बरं दीन जानकी माता असं तुलसीदास म्हणतात की मी तुला वर दिलेलं आहे त्या पद्धतीनं मी तुला पुत्र रूपाने जर तुझ्याकडे बघत असेल तर माझी आई म्हणून एक अपेक्षा आहे हनुमंता की तू विवाह करावा.
म्हणजे मला सून असावी अशी माझ्या मनामध्ये हे आलं. तर हनुमंतरायांना मोठं दुःख वाटलं. ते म्हणजे मला याचं दुःख वाटलं कारण मी दृढ कासोटा जन्माला आलेलो आहे, मी ऊर्ध्वरेता आहेत, दृढ कासोटा असल्यामुळे मला ह्या सगळ्या यात विवाह करता येणार नाही, संसार बंधनात अटकता येणार नाही आणि अजन्म ब्रह्मचारी आहे. त्यामुळे मी माता सीतेची ही इच्छा कशी पुरी करावी म्हणून प्रश्न पडला. आणि मग प्रभू रामचंद्रांकडे गेलो, त्यांना सांगितलं का प्रभू, आईसाहेबांनी मला असं असं काम सांगितलं. त्यावेळेस मला प्रभूंनी सांगितलं का आता बाबा त्यांनी जर काम सांगितलेलं असेल तर आता तू निदान तुझा आणि माझा जन्म काही वेगळा नाही, जसा नव्याण्णवा रावण झाला तसा नव्याण्णवा राम झाला आणि नव्याण्णवा सुद्धा हनुमान झाला. शतकोत्तर आपण एकमेका जन्म घेत आलेलो आहे. तूच हनुमान राहिलेला आहे, मीच राम राहिलेलो आहे, तोच रावण राहिलेला आहे. हे वारंवार वारंवार युगपरिवर्तनानुसार आपल्याला अवतार घ्यावेच लागलेले आहेत. त्यामुळे आता हे काही नव्यानं नाही ना, पण जर आता असं असेल तर आपल्याला तुला हे विवाह करायला हरकत नाही. स्त्रीराज्यामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांचं आधिपत्य तू करावं. आणि ते म्हणे नाही, मी त्यांच्याशी शरीर सुख घेऊ शकत नाही. तसं नाही, तू ऊर्ध्वरेता असल्यामुळे तुझ्या बुभुक्काराने सुद्धा त्यांना गर्भधारणा होईल, हे हे मला सांगितलं गेलं. आणि म्हणून मी तेव्हापासून दुःखी आहे, विचार करतोय या स्त्रीराज्यात मी जायचं कसं, स्त्रीराज्यामध्ये मी जाऊ शकत नाही. तिथली राणी जी मैनाकिनी, त्या राणीने राणीला मी शब्द दिला का अगं तू काळजी करू नको, उपरिचर वसूंचा जो पुत्र आहे मच्छिंद्रनाथ कवी, हा ना अवतार घेतोय मच्छिंद्रनाथाच्या याने, तो जती यती आहे, बुद्धिवान आहेत, ज्ञानी आहेत आणि सर्व विद्या पारंगत आहेत. अशा योग्याला मी तुझ्याकडे घेऊन येईल आणि तुझ्या श्रीराज्यामध्ये सर्व श्रीराज्याचं संचलन करण्यासाठी मी त्याला विनंती करेल. म्हणून यासाठी ही रामेश्वराच्या ठिकाणी मी तुमची परीक्षा घेतली. तर माझी विनंती आहे, त्या विनंतीला मान देऊन आपण जर श्रीराज्यामध्ये गेले तर श्रीराज्यामध्ये जाऊन माझा माझ्यावर जे माता सीतानं दिलेलं संकट आहे ते तुमच्याद्वारे दूर होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याला म्हणे अरे बाबा, मोठमोठे देव ऋषी स्त्रीच्या अभिलेख अभिलेष अभिलाषेमुळे अगदी त्यांची काय गत झाली आहे सगळ्यांना माहिती आहे म्हणे. आणि जो जो स्त्रियांच्या अभिलाषेमध्ये पडला त्याचं जीवन संपुष्टात आलेलं आहे, त्याचं सगळं वैभव नष्ट झाले. त्यामुळे तू काही मला हे काम करायला लावू नको, मी नाथ आहे आणि माझा माझं हे काम नाही. ते म्हटले मच्छिंद्रा बाकीचं मला काही सांगू नको बाबा, वचनातून माझी सुटका होण्याकरता तुला हे माझं काम करावंच लागेल. मेनकेला तुझ्यापासून मीननाथ नावाचा पुत्र होईल, या राणी मैनाकिनीला मेनकेला तुझ्यापासून मीननाथ नावाचा पुत्र होईल आणि तो उपरिचर वसूंच्या कुळातला असेल, त्याचा अवतार होईल असं मारुती त्याला म्हणाल्यानंतर हा म्हटला का ठीक आहे. मग आता त्यांची दोघांची त्या मुद्द्यावर खूप वेळ चर्चा होते, रात्रभर ते चिंतन करतात आणि चिंतन केल्यानंतर शेवटी मग मच्छिंद्रनाथ हनुमंतरायांना म्हणतात का हे कपी, मी तीर्थयात्रा माझी पूर्ण करून आल्यानंतर मग मी श्रीराज्यात जाईल. हनुमंतराय म्हटले का मला तसं आश्वासन दे. मग मच्छिंद्रनाथ त्याला आश्वासन देतात आणि आश्वासन दिल्यानंतर मग मच्छिंद्रनाथ पुढच्या तीर्थयात्रेला निघून जातात. असं तिसरा अध्याय आम्हाला सांगतो. आता हे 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 होत असताना त्या अध्यायकर्त्याने म्हणजे लेखकाने धोंडूसूत मालुनी त्याचं सांगितलेलं आहे का या हा अध्याय का वाचावा, हा अध्याय का ऐकावा, तर तुम्हाला शत्रूचा जो नायनाट, शत्रूची जी तुम्हाला त्रास होतो त्या शत्रूंचा नायनाट करण्यासाठी किंबहुना तुम्हाला मुष्टियुद्ध किंवा शक्ती प्रदान करण्यासाठी हा अध्याय वाचला तर तुम्हाला त्याची मदत होऊ शकते, असं ग्रंथकर्ता आपल्याला आश्वासित करतो. म्हणून हा तिथं त्या ठिकाणी तिसरा अध्याय आपल्याला विश्रांती देत असताना चौथ्या अध्यायाकडे आपल्याला जायचं. तेव्हा तिसऱ्या अध्यायाचं आपल्या लक्षात राहतं की मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेच्या निमित्ताने निघतात. आता मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेच्या निमित्ताने निघाल्यानंतर ते पुढे कुठे जातात, तर तिथून पुढे ते प्रवास करत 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 त्यांना हिंगळा देवी जी आहेत, म्हणजे रामेश्वर हा दक्षिण भाग आहे, दक्षिणेच्या भागाकडून प्रवास करत करत पुन्हा दक्षिण भागातच ते हिंगळा देवीकडे येतात आणि हिंगळा देवीच्या जंगलामध्ये ते दर्शन करण्यासाठी त्या जंगलामध्ये जातात हिंगळा देवीच्या. तिथं काय होतं की त्या हिंगळा देवीचे जे काही अष्टभैरव असतात ते मच्छिंद्रनाथाला शिंगी शैली, कान फाटलेला हा कोणीतरी साधू आहे, कंथा झोळी, हातात चिमटा आहे, कोबडी फावडी घेतलेली आहेत, अलग गाजवत चाललेले आहेत, आदेश अलग निरंजन, आदेश अलग निरंजनाचा तो माणूस आदेश देतोय. मग अशा वेळेस ते काय करतात की ते स्वतः वस्त्र बदलतात आणि तिथं हजर राहतात. मग मच्छिंद्रनाथ त्यांच्याशी भेटतो, बोलतो, एकमेकाचा आदेश होतो आणि मग ते विचारतात की काय, चला आपण देवीचं दर्शन घेऊ. ते म्हटले तू कुठून आलायत बाबा? ते म्हटले मी तीर्थाटन करत आलोय. म्हणजे तुला काही माहीत नाही का? म्हणे काय? अरे दर्शन घ्यायचं ना म्हणे. मग दर्शन घेताना सुद्धा आई पद्धत आहे इथं का तुझा पाप पुण्याचा हिशोब आम्हाला दे, तू किती पाप केलेला आहे किंबहुना किती पुण्य केलेलं आहे याचा हिशोब तू आम्हाला दे. मच्छिंद्रनाथाला त्या गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटलं का अरे आम्ही सर्व जे कर्म करतो ना ते ईश्वर परायण करतो, आमच्या हातून जी कर्म होतात ना, मच्छिंद्रनाथ त्यांना म्हणतात माझ्यासारख्याच्या हातून जी कर्म होतात ती सगळी कर्म ईश्वरासाठी आम्ही अर्पण करत असतो, किंबहुना ईश्वरासाठीच कर्म केले जातात. कारण आम्हाला संसार नाही, पत्नी नाही, मुलं नाही किंवा आमचं स्वतःचं काही नाही, त्यासाठी आम्ही कर्म करतो असं नाही. जे जे कर्म आमच्या हातून होतं, म्हणजे आमचे पाय जर चालत असतील तर ते भगवंतासाठी चालतात. आम्ही जर एखाद्या ठिकाणी दर्शनाला जात असेल, मनोभावे त्या देवतेची स्तुती करून त्याला शरण जात असेल तर ते त्याच्यासाठी जातात. आम्ही आमच्यासाठी कधीच बघत नाही, कारण आम्ही वैराग्य हा आमचा मूळ विषय, लोककल्याण हा आमचा त्यातला महत्त्वाचा विषय असल्यामुळं आमचे सर्व कर्म परमात्म्याला जातात. म्हणून बाबा पुण्य आणि पापाचा भेद असेल तर तिथं जर दर्शन होणार असेल तर तू असं काही करू नको, मला दर्शनाला जाऊ दे. हे सांगितल्यानंतर त्यांना त्या अष्टभैरवांना वाटतं की अरे हे अशा पद्धतीची पद्धत नाही इथं आमच्याकडं पापपुण्याचा हिशोब दिल्याशिवाय जाताच येत नाही. या देहाचं जोपर्यंत देह आहे तोपर्यंत देहाचं प्रारब्ध कर्म हे तुटत नाही, देहाला प्रारब्ध कर्म सुटूच शकत नाही. काहीतरी पुण्य आतून घडाव का होतच, किंवा मनात कपट ठेवून खोटं बोलला तरी काहीतरी पाप घडतं. त्यामुळे शक्तीचं, त्या भगवतीचं, म्हणजे जिथं आपण आलो त्या हिंगळा देवीचं दर्शन होणार नाही. तेव्हा आहे जे तुझ्या मनातलं जे आहेत ना ते कृपया तू आम्हाला सांग. त्या मच्छिंद्राला, त्या मच्छिंद्रनाथाला त्या गोष्टीचा राग येतो. म्हणजे काय लोक आहेत, कुठले नियम काढतायत आजकाल. जसं झालंय ना प्रत्येक मंदिरांमध्ये, काही इथं स्त्रियांनी दर्शनाला जायचं नाही, तिथं पुरुषांनी दर्शनाला जायचं नाही, इथं यांनी कपडे काढून ठेवायचे, तिथं त्यांनी कपडे मध्ये घालून जायचे. हे जे काही प्रत्येक मंदिरं झालेले आहेत ना आपले मोठमोठे मंदिरं, प्रसिद्ध मंदिरं देशामध्ये, त्या प्रत्येक मंदिरांना वेगवेगळ्या आचारसंहिता तिथल्या तिथल्या जे काही प्रशासकीय लोक आहेत त्यांनी तयार तयार केलेल्या आचारसंहिता आहेत. म्हणून मंदिरांमध्ये काय करावं याची आचारसंहिता काय आपल्याला वेदांनी दिलेली नाही ठरवून, किंवा अगदी आपल्या महान पुरुषांनी ठरवून नाही दिलेली. संतांनी ते हेच सांगितलं आहे का बाबा ते ते देऊळ आणि ते शोधण्यापेक्षा आईवडिलांमध्येच देऊळ शोधा रे, तीर्थयात्रेला जाण्यापेक्षा आईवडिलांची सेवा करा, ते तीर्थ आहेत. हे जर आमचे संत सांगत असतील तर ती त्यावेळची जी कल्पना होती त्या कल्पनेचा मच्छिंद्रनाथाला राग आला. लोककल्याणाचा विचार घेणारा हा साधू जेव्हा लोककल्याणाच्या ठिकाणी देवतेच्या दर्शनाला हे अष्टभैरव आडवे येत असतील, किंबहुना पापपुण्याचा हिशोब मागत असतील, म्हणजेच आजकाल काय होतंय का पैसे द्या ऑनलाईन दर्शन करा, पैसे द्या डायरेक्ट तुम्हाला देवाच्या चरणाजवळच नेतो. ही जी आजची पद्धत आहे ना ही त्यावेळची पद्धत अष्टभैरवांची असावी असा त्या मच्छिंद्रनाथाचा एकंदरीत त्या प्रसंगावरून वाटतं. आणि मच्छिंद्रनाथ राग येतो. राग आल्यानंतर मच्छिंद्रनाथ स्वतःच्या गुरुचं स्मरण करतात, स्वतःच्या शरीराला भस्म त्रिपुटी लावून घेतात. आणि वज्राचं शरीर का करतात का त्यांना माहिती ही हिंगळा देवी आहे आणि हिचे हे अष्टभैरव आहे. भैरव जे आहेत ना हे भैरव महाशक्तिशाली आहे ते मच्छिंद्रनाथ ओळखतो, कारण हे भैरव काही साधे नाही. म्हणून यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी अगोदर स्वतःचं कवच, संरक्षण कवच निर्माण केलं जातं. आणि संरक्षण कवच निर्माण केल्यानंतर मच्छिंद्रनाथाचं आणि त्या अष्टभैरवांचं शस्त्राने युद्ध सुरू होतं. शस्त्रशास्त्राने जे युद्ध सुरू होतं ते युद्ध जसा विजांचा लखलखाट पडावा, एक विजा एकमेकाला जशा टकराव्या आणि कडकडाट असा मोठा आवाज यावा आकाशामध्ये आणि बाकीचे सगळे पशु पक्षी घाबरून जावे, अशा पद्धतीचं ते वातावरण होतं. आणि ते वातावरण झाल्यानंतर मग बाकी ते मच्छिंद्रनाथ त्यांना सांगतो का तुम्ही जर मला या हिंगळा देवीच्या दर्शनाला मध्ये दर्शनाला जाऊन नाही दिलं तर याद राखा मी तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. आणि तसंच असेल तर तुम्ही माझ्याबरोबर तुमच्या गुरुचं नाव घ्या आणि युद्धाला तयार व्हा. म्हणून मच्छिंद्रनाथ गुरुचं नाव घेतो आणि युद्धाला तयार झाल्यानंतर त्यांचा पराक्रम तुमचा काय तो दाखवा असं म्हटल्यानंतर ह्या सगळ्या प्रकारामध्ये ते सगळेजण त्या मच्छिंद्रनाथाच्या स्वतःच्या तपश्चर्येने कमावलेल्या विद्येच्या समोर शरण जातात, बेशुद्ध पडतात. आणि इकडं हिंगळादेवी जी आहेत ती तिच्या ज्या पाच सात मातृका आहेत त्या मातृकांना हे सगळं कळतं. आता त्या मातृका ज्या असतात ना, देवीच्या मातृका आपल्याला माहिती आहे का, आपण ज्या सप्त मातृका म्हणतो, म्हणजे आपल्याकडे जे याला म्हसोबाचे बांधावर आपण म्हसोबा बसवतो तिथं साती आसरा असा शब्द आहे. पहा, आपण कधी कधी म्हणतो आपण साती आसराच्या दर्शनाला जाऊ, आसरा त्या सात जणींचा जो आसरा आपण घेतो त्या कोणत्या कोणत्या असतात? चामुंडा, डंकिणी, योगिनी, चंडा, रंडा, मुंडा, कंडा, मंडा, वंडा, अशा ह्या ज्या काही या सगळ्या जणी असतात ह्या या मातृका असतात. आणि या मातृकांना ती देवी पाठवते, का रे बाहेर जो काय गोंधळ चाललेला आहे बघून या, म्हणून त्या बघायला जातात. तर तिथं हा जती उभा असतो, कशिंगी शैली गुंडाळलेला, हातात चिमटा आणि हे सगळं कान फाटलेला योगी बघितल्यानंतर आणि तिचे जे भैरव आहेत ते बेशुद्ध होऊन खाली पडलेले बघितल्यानंतर त्यांना भीती वाटते. आणि ते त्या स्वतःही त्या देवीच्या अतिशय मातृका म्हटल्यानंतर देवीच्या स्वतःच्या जवळच्या असल्यामुळं जो माणूस मोठ्या माणसाच्या जवळचा असतो ना त्याच्यामध्ये अहंकार असतो, कारण मी याचा आहे. त्या अहंकाराचा परिणाम काय झाला का त्यांनी त्या मच्छिंद्रनाथाला अधवा तद्वा बोलल्या गेल्या, मच्छिंद्रनाथाचा अवमान केला गेला. कोणी साधू अंगणात आलाय आपल्या, त्याला विचारावं ना तू कशासाठी आलाय, तुझं काम काय बाबा, तुला काय हवंय, पाणी हवं का, भोजन करतो का, चहा घेतो, असं काहीतरी विचारायला हवं ना. आपण जर विचारलं नाही तर तो अतिथीचा अवमान होतो. तसं त्यांनी त्या मातृकांनी देवीच्या आम्ही जवळच्या हा जो घमंड आणि अहंकार त्यांच्यामध्ये होता त्यांना प्राप्त असलेल्या विद्येचा त्यावर त्या मच्छिंद्रनाथावर प्रयोग करतात आणि सांगतात की तुला आम्ही शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मच्छिंद्रनाथ विचार करतो का अरे ह्या स्त्रिया आहेत, यांना काय यांना काय करा, स्त्रियांवर कशा हात उचलावे एखाद्या साधूने. मग आता स्त्रियांचा दुसरा महत्त्वाचा विषय काय, का यांची जी बुद्धी आहेत ना ही भ्रमित जर केली ना तर स्त्रिया आकळायला फारसा वेळ लागणार नाही. म्हणून मच्छिंद्रनाथ त्या स्त्रिया ज्या युद्ध तयार करतात, युद्धाला आव्हान देतात, मच्छिंद्रनाथ त्यांचा स्मृती भ्रंश व्हावा, म्हणजे त्यांच्या स्मृतीत जे कार्य आहे ते विसरावं आणि असा स्मृती भ्रंश झालेल्या स्त्रिया वेडपीस झालेल्या व्यक्तीसारख्या वागाव्या असा विचार करून त्यांच्या त्या त्यांच्याशी त्या पद्धतीचं शस्त्रास्त्राचं युद्ध होतं. आणि ते युद्ध झाल्यानंतर त्या वेड्यासारखे स्वतःचे वस्त्र फेडून देतात, नग्न होतात, इकडे तिकडे पळायला लागतात. हे त्या मच्छिंद्र बघत राहतो आणि बघितल्यानंतर शेवटी त्या पळत असताना बघतात की भैरवही मेलेले आहेत आणि घा घाबरतात आणि पळत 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 त्या देवीकडे येतात, हिंगळा देवीकडे. हिंगळा देवी बघते की या सगळ्या माझ्या दाशी आहेत, हे तर वस्त्र घालून बघायला गेलेलं होतं, गोंधळ काय झाला म्हणून पाहायला पाठवलं तर नि निर्वस्त्र झाल्या, नग्न अवस्थेत तिथं माझ्यासमोर आल्या, काय झालंय म्हणून विचारती, तर काय झालंय तुम्हाला जरा मला नीट समजून सांगा. त्यावेळेस त्या सांगता की बाई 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 तू सुद्धा इथं थांबू नको, पळ पळ. म्हणजे काय झालं? अगं बाहेर एक योगी जोगी आलायत, कान फाटलेला आहेत रुद्राक्षाच्या माळा आहेत त्याच्या गळ्यामध्ये आणि शिंगी शैली असं कंथा झोळी त्याच्याजवळ आहेत आणि मोठा जोगी त्याने आपल्या अष्ट आठही भैरवांना बेशुद्ध करून मारून टाकलेले आहे आणि आमची अशी अवस्था केलेली आहे. तेव्हा देवी विचार करते, डोळे बंद करते, कोण आलंय बघते, अरे वा. तिच्या लक्षात येतं का कवी नारायणाचा अवतार झालेला आहे आणि हा कवी नारायणाचा जो अवतार झालेला आहे त्या अवतारानुसार हा माझ्याकडे दर्शनाला आलेला असताना याची परीक्षा घेण्याचा जो प्रयत्न झाला त्या परीक्षेच्याद्वारे हा उत्तीर्ण झालेला असतं. मग देवी हिंगळा तिच्या त्या सगळ्या सा ज्या साधक मायबाप आहेत, त्या ज्या शिष्य आहेत त्या शिष्यांना वस्त्र प्रदान करते, त्यांच्या स्मृती पुन्हा ठिकाणावर आणते आणि बाहेर येते. बाहेर देवी ज्यावेळेस येते तेव्हा मच्छिंद्रनाथ तिला प्रणाम करतात, लोटांगण घालतात, दर्शन करतात. हे माते, मी तुझ्याकडे दर्शनाला आलो होतो तीर्थाटन करत असताना, जी मला गुरु गुरुकृपेने आणि अश्वत्थ वृक्षावर जी काही मी परि परिश्रम घेऊन देवता प्रसन्न केलेल्या होत्या त्या देवतांनी दिलेल्या आशीर्वादानुसार मी परिभ्रमण करावं, तीर्थाटन करावं आणि तीर्थाटनाच्या माध्यमातून जे काही साबरी कवित्व आहेत, जे निर्माण केलेलं कवित्व आहेत, त्या कवित्वाला आशीर्वाद अस्त्रशास्त्रांसह प्राप्त व्हावा त्या देवतांसह, म्हणून मी खऱ्या अर्थानं तीर्थाटन करत आलो. माते, मला तुझ्या अष्टभैरवाने उगीच छळलं आणि मला विचारलं का पाप पुण्याचा हिशोब दे तरच तुला दर्शन होईल. हे माते, जीव जो आहेत ना त्या जीवाच्या आतून जे कर्म होतं त्याला पाप आणि पुण्य कशाला म्हणावं हे कळत नाही. जीवाला अजिबात कळत नाही का जे कर्म केले ते हे पापाचं आहे, हे कर्म केले हे पुण्याचं आहे, असं काही त्या जीवाला कळत नसल्यामुळं आमच्यासारखे जती जे आहेत आमचं सगळं कर्म हे भगवंतासाठी असल्यामुळं त्यांनी आम्हाला असं का विचारावं हे न कळल्यामुळं जे काही झालं हे त्या वादामधून झालेलं असल्यामुळं देवीने सांगितलं का हे मच्छिंद्रनाथ, त्यांची ती चूक नाही, ती त्यांनी घेतलेली परीक्षा होती, त्यामुळे त्यांना पुन्हा आहे तसं जिवंत कर. म्हणून आहे मच्छिंद्रनाथ पुन्हा त्यांचं जे वाताकर्षण होतं ते काढून घेतात, प्राण संचारला जातो, अष्टभैरव उभे राहतात आणि मच्छिंद्रनाथाला प्रणाम करतात की बाबा तू ह्या सगळ्या जी काही विद्या कमवलेली, जे काही ज्ञान कमवलेले त्याच्यामध्ये तू यशस्वी झालेला आहे, म्हणून माता हिंगळेच्या दर्शनाला आम्ही मुद्दाम तुला अडवलेलं होतं का तुझी परीक्षा घेण्यासाठी, तुझ्यामध्ये काय काय आहे ते बघण्यासाठी. आणि हे सगळं होत असताना त्या देवीचं दर्शन घेतात. भगवती तिथे त्याला काही दिवस ठेवते आणि ठेवल्यानंतर त्याचा आदरातिथ्य करून मा माता हिंगळा देवी त्याला स्पर्शास्त्र, भिन्नास्त्र अशी दोन अस्त्र त्याला त्या ठिकाणी देते. आता स्पर्शास्त्र म्हणजे ज्या गोष्टीला स्पर्श केला ती गोष्ट तिथं लटकणार, म्हणजे जीव जसं वासनेने एखाद्या गोष्टीला स्पर्श करतो तो तिथेच लटकत जातो. आणि भिन्न अस्त्र म्हणजे काय, बाजूला होणे, जीवाला वैराग्य प्राप्त झालं का तो संसारापासून भिन्न होतो. अशा पद्धतीची ही अस्त्र देवी मच्छिंद्रनाथाला देते. मच्छिंद्रनाथाला दिल्यानंतर जे काही navnath bhaktisar ग्रंथ ज्यांनी रचला ते रचयिताकार त्याच्या फलश्रुतीचं सांगतात की ह्या चौथ्या अध्यायाच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये जे कपटाचं बंधन आहे त्याची व्यथा तुटल, शत्रूचा पराभव होईल, अशा पद्धतीचं हा चौथा अध्याय या ठिकाणी विश्रांती करत असताना आपण या ठिकाणी आजच्या या चौथ्या अध्यायाच्या विश्रांतीच्या निमित्ताने थांबू आणि उर्वरित पाचव्या अध्यायाला सुरुवात करू.